भाजपाचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या सभेत अक्षरशः सर्वच रिकाम्या खुर्च्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. नारायण राणे यांची एक सभा कोकणात आयोजित केली होती. राणेंच्या सभेत रिकाम्या खुर्च्या जास्त आणि जनता कमी, यामुळे राणेंची पुन्हा एकदा नाचक्की झालेली दिसत आहे. स्वतःच्या कोकणात सुद्धा राणेंची अशी अवस्था बघता येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राणे यांनी सभा घेताना अनेकांवर टीका केली, मात्र ऐकायला समोर जनता नव्हती. बघू शकता, सर्वच रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. राणे हे या रिकाम्या खुर्च्या बघून खूप संतापले व थोड्या वेळात सभा आटपून निघाले. त्यामुळे त्यांनी तेथील स्थानिक आयोजकांना सुद्धा झापलं व म्हणजेच रत्नागिरी सिंधुदुर्गचं तिकीट अद्याप भाजपाकडून शिंदे गटाकडून जाहीर झालं नाही, परंतु त्या अगोदरच अशी अशी अवस्था असताना विनायक राऊत माजी खासदार ठाकरे यांच्या महत्त्वाचे शिलेदार यांचा विजय निश्चित मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशी सभा बघता राणे यांना पुढील काळात सर्वात मोठा झटका बसू शकतो का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.